तोत्तोचानची सुरुवात केली ती पालकत्व आपलं कसं असावं आणि मुलांना आपण कसं वाढवावं याच्यासाठी. ही जरी गोष्ट तोत्तोचानच्या बालपणीची असली तरी ते बालपण कशाने साजरं होतं? तर चांगले पालक, चांगले शिक्षक, चांगले सवंगडी ह्याच्यानेच आपल्याला बालपण लक्षात राहतं नाही का? जर आपलं बालपण वाईट पद्धतीने गेलं तर आपल्याला ते कधी लक्षात राहायचं नाही, म्हणजे लक्षात राहील पण ते आपल्याला आनंद देणार नाही. पालक हो, आपण गोष्टींच्या विश्वांमध्ये मुलांना जर हरवलं तर मुलं खूप काही काही शिकू शकतात. अनेक पालक मला विचारत असतात की कुठल्या गोष्टी मुलांना वाचून दाखवाव्यात. तर जशी ही तोत्तोचानची गोष्टींची मालिका झाली त्याचप्रमाणे एनिड ब्लायटन नावाची लेखिका, Enid Blyton, ENID, B for Bombay, BLYTON, Enid Blyton, हिच्या गोष्टी लहान मुलांसाठी अतिशय अप्रतिम आहेत. लहान मुलांनी कसं बागडावं, खेळावं ह्याच्यामधनंच त्यांच्या आयुष्यामध्ये येणारे काही काही प्रसंग ह्याच्याबद्दल त्या गोष्टी अतिशय प्रसिद्ध आहेत. एनिड ब्लायटननी अगदी हजारो पुस्तकं लहान मुलांसाठी लिहिलेली आहेत आणि ही पुस्तकं सगळ्या लायब्ररींमध्ये उपलब्ध आहेत. अनेक वेळा मी जेव्हा एनिड ब्लायटनच्या पुस्तकांबद्दल पालकांना सांगते तेव्हा मला अनेक लोक असं सांगतात की तुम्ही परदेशातली पुस्तकं का सांगता, आपल्या मातीतली पुस्तकं का नाही सांगत? पालक असं काही नाही, आपल्या मातीतली सुद्धा पुस्तकं आहेत. आपले साने गुरुजी ह्यांची श्यामची आई अतिशय सुंदर, किंवा आपल्या दशावतारांमध्ये प्रल्हादाची गोष्ट ही अतिशय उत्तम. आपल्याकडे सुद्धा रामायण, महाभारत ह्याच्यातल्या गोष्टी मुलांना अवश्य सांगाव्यात, त्याच्यामधनं मुलांना पुष्कळ ज्ञान मिळतं. पण त्याचा असा अर्थ नाही की परदेशातल्या गोष्टी वाईट आहेत. एनिड ब्लायटनच्या गोष्टी मुलांना कल्पना विश्वामध्ये घेऊन जातात. त्याच कल्पना विश्वामध्ये मी सुद्धा वाढले आणि तो जो आनंद मी घेतला तो आपल्या Suprajaच्या मुलांना मिळावा असं मला वाटतं, म्हणून ह्या गोष्टींची नावं मी सांगते. त्याचप्रमाणे स्वीडिश गोष्टीसुद्धा मुलांच्यासाठी ॲस्ट्रिड लिंगरड्रॉम म्हणून एक लेखिका आहे, तिच्या गोष्टी अतिशय प्रसिद्ध आहेत. त्या गोष्टीसुद्धा तुम्ही नेटवरती शोधू शकता, त्या मुलांना ऐकवू शकता. त्याचप्रमाणे आपले जे जयंत नारळीकर आहेत त्यांनी मोठी मुलं जी आपली आहेत विश्व नवे, क्षितिज नवे, ह्याच्यामध्ये सायन्स फिक्शनच्या खूप सुंदर गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इतर सायन्स फिक्शनच्या सुद्धा गोष्टी परदेशातल्या सायंटिस्टनी लिहिलेल्या आपल्याला मिळू शकतात, त्या गोष्टीसुद्धा तुम्ही शोधू शकता. त्याचप्रमाणे एक साईट आहे arvindguptatoys.com, arvindguptatoys.com.
ह्याच्यावरती अनेक छोटे छोटे लेख आणि छोट्या छोट्या गोष्टी लहान मुलांना तुम्हाला मिळू शकतात. ह्या गोष्टीसुद्धा शोधा. मुलांना गोष्टींच्या विश्वामध्ये तुम्ही हरवलं तर त्याच्यासारखं बालपण तुम्ही मुलांना देत नाही. अभ्यास होतोच आणि ह्या गोष्टींमधनं सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे अभ्यास एके अभ्यास ह्याच्यामध्ये मुलांना अडकवू नका. बाहेर मैदानी खेळांमध्ये त्यांना पाठवा. त्यांची शारीरिक वाढ चांगली व्हायला पाहिजे. लहानपणापासून त्यांना चष्मा लागू नये, त्यांचे केस गळू नयेत, त्यांची वाढ आणि उंची चांगली वाढावी, त्यांचे सगळे मसल्स आणि त्यांच्या नसा ह्यांचं डेव्हलपमेंट, ह्यांची वाढ खूप चांगली व्हावी, हेच पालकत्व आहे. पालकत्व म्हणजे तुम्ही मुलांना नुसतं अभ्यास देऊन त्यांना चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये घातलं म्हणजे पालकत्व पूर्ण होत नाही. पालक हो, त्यांना सबंध जगाचा इतिहास, भूगोल, त्याच्याबद्दलची माहिती, आपल्या देशाची माहिती, जे काही तुम्हाला मिळेल ते त्यांना द्या आणि त्यांचं विश्व असं प्रगत करा की तशी मुलं ह्या जगात गेली की कोणी म्हणायला पाहिजे, वा, ही भारतीय मुलं आहेत, ही खूप सुशिक्षित आणि चांगली आहेत. अशा प्रकारे मुलांना वाढवा. तुम्हाला कुठलंही प्रकारचं त्याच्यामध्ये Guidance हवा असेल तर Suprajaमध्ये आम्ही बसलेलेच आहोत. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन करायला तुम्ही कधीसुद्धा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. Suprajaची टीम तुमच्यासाठी कायम त्याच्यासाठी सुसज्ज आहे. आज आपण तोत्तोचानचे 60 भाग पूर्ण केले. तोत्तोचानची गोष्ट पूर्ण झाली आणि ती गोष्ट तुम्हाला कशी वाटली त्याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून पाठवा, ग्रुपमध्ये सांगा. आम्हाला तुमचे कमेंट्स खूप आवडतात. जर का तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं तुमच्या मुलांचं की त्यांना तोत्तोचानबद्दल काय वाटलं, तर आपलं फेसबुक पेरेंट पेज आहे, त्याच्यावरती तुम्ही डायरेक्टली अपलोड करू शकता किंवा आपल्या ग्रुपमध्ये आपल्या ॲडमिनला पाठवा, म्हणजे आम्ही ते आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा अपलोड करू.